रोल काय बोलणार साहेब?
भारत माता की जय. आज ज्या आपण प्रांगणात उभे आहोत आणि झेंडावंदन साजरा झाला आहे, हे मारुती मंदिर ज्यांनी ज्या आपल्या देशा मारुती मंदिरासाठी अथक प्रयत्न केले असे कैलासवासी विठोबा जानू म्हात्रे यांच्या या अथक प्रयत्नाने आणि त्यांचे सहकारी अमृत म्हात्रे, नारायण फुलवाले आणि राम म्हात्रे असे बरेच होते सहकारी त्यांचे. त्यांच्या सहकार्यातून ही मारुती मंदिराची स्थापना झाली. आज बरोबर 64 वर्ष झाले ना, 64 वर्ष हा अविरत झेंडावंदनाचा कार्यक्रम, हनुमान जयंतीचा कार्यक्रम, गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आणि इतर कार्यक्रम हे आपली राबवत असतो आणि आम्हाला या नगरातून आणि आमच्या या सर्व भाविक भक्तांकडून साथ मिळते आणि त्यामुळे हा कार्यक्रम आनंदात आणि जोमात पार पडतो आणि आम्हाला एवढी ऊर्जा मिळते की पुढल्या वर्षी हा कार्यक्रम अजून जोरात कसा आम्ही साजरा करू याचे आम्ही वर्षभर आखणी नियोजन करत असतो आणि त्याचप्रमाणे हा कार्यक्रम आयोजित करत. आणि आज जो भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे आणि तो साजरा करत असताना आम्हाला आनंदाची बाब म्हणजे आमच्या या विभागातून एक साधी गृहिणी, तिला उद्धव गटातर्फे तिकीट मिळालं आणि त्या उद्धव गटाच्या तिकिटावरती सर्वांच्या अथक प्रयत्नाने आणि अमूल्य त्यांनी परिश्रम घेतला, त्यांना निवडून आणलेले आहेत. आणि त्यांच्या हस्ते आम्ही त्यांना शब्द टाकला की भाई ताई, आज तुमच्या हस्ते झेंडावंदन करायचं तुम्ही आमच्याकडे, आणि ते आमच्या शब्दाला मान देऊन ते आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते झेंडावंदन झालेलं आहे. खरंच अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या एकदम चालीत राहणारी बाई आज नगरसेवक, अभिमान होतं. त्याचप्रमाणे आपल्या या सर्व इकडे पुढे आपल्या या सर्व महिला आज जे बघता, हा जो चौतारा आहे झेंडावंदनाचा आणि जी रांगोळी दिसते तुम्हाला सुरेख रांगोळी, अशा रांगोळी काढणार. अरे पुढे या ना बाई. पुढे या ना. मला बोला नको तसं हो, ताई या ना पुढे. तर या सर्व आपल्या महिला रणरागिणी या सुद्धा हजर आहेत आणि त्या शोभा त्यांनी वाढवले, सगळं रांगोळी काढले त्यांनी. आता प्राणिक सर्व सर्व म्हणजे आता जे चालवणारे, हे सर्व आम्हाला ऊर्जा देणारे, हे कार्यक्रमाचे नियोजन करणारे, ठीक आहे आम्ही परिश्रम करतो पण नियोजन करणारे नंदेश विठोबा म्हात्रे म्हणजे प्रभाकर विठोबा म्हात्रे आणि त्यांचे बंधू भालचंद दादा म्हात्रे यांचं आम्हाला नियोजन असं, हो दादा भाऊ म्हात्रे असं असं करायचं, काय करायचं, तुमचं योगदान पाहिजे. तनोज भाऊ त्यांचं योगदान, म्हणजे आम्ही असे सर्व सुभाष पाटील, हे कैलास पाटील, हे पिंगळसकर साहेब आणि सर्व मी आता नाव हे बैठक सगळ्यांचं योगदान मिळतं आणि या योगदानाचं फळ बघा एक आनंदात आणि चांगलं कार्यक्रमात पार पडला. त्याबद्दल भारत माता की वंदे वंदे.
फोटो बाबूंच्याला फोटो.